नमस्कार गोयात जी सध्या काहीच हादरोवपी घटना घडली ती म्हटल्यार प्राणघातक हल्लो एका समाज ववरुरप्याचे झालो म्हटल्यार रामा काणकोणकरेर त्या उपरात ही घटना ह्या घटनेत असंख्य असे प्रश्न उपस्थित केल्या कितल्याशाच प्रश्नाक हा ह्या घटनेत वाचा फोडली असे म्हणू येतात फाटल्या बेरेस्तारची ही घडणूक म्हटल्या गोयच्या राज्याच्या कायदो सुव्यवस्थेचे हो प्रश्नचिन्ह त्याच्या उपरात काय पाच जणांक का अटक जाता शुक्रारा दोघ जणांक शनिवारा अकरा असे प्रतिबंधात्मक ही अटक म्हटल्या प्रिवेंटरी अटक आम्ही म्हणतात करता करता त्रेविसांचे पावले शुक्रारा जे ऐतिहासिक एक आंदोलन झाले भितून कितलेशेच समाज वावुरपी जनता विरोधक आनी आणि कसो हो रस्तो बंद केलो आणि रामा खातीर जो न्याय खातीर ते एकवटान उबो रावले हे तुमकां खबरच असतं मात्र त्यांची एक मागणी आशिल्ली लोकांची मागणी विरोधकांचा दबाव ती हातूतला फाटलो जो मास्टर मायंड असा ताका उपस्थित करा ताका सादर करा ता करता करता सोमार मेरन अल्टिमेटम दिल, हिस्ट्री शिटराक हातूंत अटक झाली मात्र पोलिसांनी आता मेरेन तपास यंत्रणेन जे कितें कारवाई केलेली आसा ती योग्य असा हे समाज वावुरपी जे आमच्या बरोबर जमल्यात हे समाधानी दिसता तांच्या भितून संतोष असंतोष त्यांची प्रतिक्रिया असा ती जाणून घेऊया आमच्या बरोबर असा शंकर पोळजी मागीर तनुज मागीर मारियानो फेर्राव आणि फिदोल तेरेरा तुम्ही हां पहिला असताना कशी आक्रमक भूमिका त्यांच्यानी मांडली मात्र आता मेरेन जो तपास झाला ताचेर ते कशे समाधानी आसात किंवा ते जनतेक आमी ताका है। विचारया सगळ्यात पहिली या शंकर तुका कितें दिसता जी पोलिसांनी रोखडीच कारवाई केली ती योग्य आशिली किंवा आतापर्यंत जी सगळी कारवाई चालू आसा ती समाधानकारक असा हातून पारदर्शकता दिसून ना का आतां आता जाला जेंका धरल्या आणि पोलिसांनी जी कामगिरी केल्या ती बरी कामगिरी केल्या ओके पण आमचो एकूच डिमांड मास्टर मायंड कोण सुपारी दिणारो कोण ताज्या एन्ड पॉईंटापर्यंत पॉपाची गरज असा कोण कोण धरले ते काय मास्टर मांड न कॉन्ट्रॅक्ट घेतले कसे दिसतं होम मिनिस्टराकडे बाबा आम्ही धाबा उडून किंवा गोय सांभाळपांचे नाव दोरपूक तुझे होम मिनिस्टरचे नाव तर हे सांगता तुवें ताका फ्री हँड दी आणि ते पण इन्व्हेस्टिगेशन अरेस्ट कर आणि समोर हाडून तो कोणी असो राजकारणी असो बिझनेसमॅन असो कॉमन मनीसो त्यांना हाडाय कावर कोत्ताय आणि ओत्त हू इज देर इन साईड ओपन अप द फेसीस अँड कॅलर्स हू इज देर रामा, एक मिडिया दाखवता की रामागेली पर्सनल ड्रायव्हरी ॉथिंग कॉल्ल पोलीस यंत्रणे खरी पारदर्शकता दवरपाची गरज असा आणि पारदर्शकतेचो जेव्हा प्रश्न येता त्यांना असो सातत्यान गोयच्या भूमी खातीर जो प्रश्न मांडपी समाज वावुरपी असा ताका ते दिवपाक ही जनता मुखार येता आणि ह्या जनतेच्या प्रश्नाक न्याय खातीर एक महत्त्वाचा रोल तो म्हटल्यार मिडियाचो कित्याक लो, लोकशाहीचो एक चौथो आधारस्तंभ ह्या कारणात आमकां ही भूमिका बजावची पडटा हांकां जाणून घेऊया की पत्रकारितेन मिडियेन तांकां कसो कितें आधार दिला आतापर्यंत जो बातम्यो हो, मिडियन सातत्यान मांडल्या तिथून ते समाधानी असा काय म्हणून शंकर बाबक विचारया कशा दिसतं की आतापर्यंत जो बातम्यो हो सतत लोकांच्या मुखार मांडीत असा ही कितली महत्वाची भूमिका पत्रकारांनी बजाल्या हांव गोंयच्या पत्रकारांचे देव बरें करू म्हणटा खरेंच तेंच्यांनी बरी भूमिका निभाय फक्त मदीं आमकां वायट वाईट दिसले सांग की इन्व्हेस्टिगेशन चालू असताना एक मिडिया चॅनलान एक न्यूज हायप केली की रामाचे पर्सनल डिफरन्सीस झालेले म्हणून व हे घडलो म्हणून जो हल्लो घडलो म्हणून त्याचा आम्ही निषेध केलो आम्ही निषेध करतकच मागीर त्यांच्यानी आपले मातशे टायटल चेंज केले मिडिया शुड कवर अप दिस स्टँड स्ट्रॉंग इतलेशे प्रेशर येले झाले देखून प्लीज काइंडली स्टँड स्ट्रॉंग अँड थँक्स वन्स अगेन टू मिडिया फॉर सपोर्टिंग अस बाहेियां पत्रकारांचे आभार व्यक्त केले जसे की आम्ही म्हणतात की मिडिया लोकशाहीचं एक चौथो आधारस्तंभ जन असा लागून आम्ही सातत्यान हे प्रश्न मुखार मांडीत असा हा एक शेवटचो प्रश्न केला तांकां भिरान दिसना काय म्हणून समाज ववरुरपी म्हणून पुढे त्याच बरोबर ते एक चली भुरगे त्यांनी एक असो मेसेज दिला क्रांतिकारी जेन्ना आपल्या मायभुमी खातीर लडटा त्यांना ती आपल्या जिवाची पर्वा करिना आणि तरी हो रामा काणकोणकर सातत्यान सत्याच्या फाटी उबो रावन गोयच्या जमनीचे प्रश्न उपस्थित करतालो ही जनता मुखार आयली ताकाच लागून आज मिडियेक तरी फुडें येऊन सांगचे अशें दिसले की खंय तरी ह्या तपास यंत्रणेंत पारदर्शकता जी आसा ती खूप गरजेची असा कारण की जो ही घटना गोयात घडली ती खरेंच एक लोकशाहीचे आघात करपी अशी घटना आसा ताका लागून आम्ही हो आवाज जनते मुखार मांडपाचो एक यत्न केलो रामा काणकोणकर हल्लो प्रकरणांत जी कितें अपडेट आसा ती तुमच्या मेन पावत राहत त्या खातीर तुमकां पळोवपाची गरज असं गोमंतक टीव्ही कॅमेरामॅन यश बरोबर हांव गौरीश परब आमोणकर